नमस्कार मित्रांनो, Real Marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काळे द्राक्ष म्हणजेच ब्लॅक ग्रेप्स खाण्याचे आश्चर्यकारक करणारे फायदे. मित्रांनो, ब्लॅक ग्रेप्सचं जे वानस्पतिक नाव आहे ते आहे विटिस विनिफेरा आणि या काळ्या द्राक्षांमध्ये chloride, potassium chloride, potassium sulphate, albumin आणि अनेक प्रकारचे व्हिटॅमिन्स अशा प्रकारे भरपूर पोषक तत्वांनी युक्त अशा प्रकारचं हे फळ आहे. मित्रांनो, काळी द्राक्ष आपल्याला जर आवडत असतील किंवा आवडत नसतील तरी सुद्धा आपण ही द्राक्ष नियमितपणे खाल्ली पाहिजेत, कारण या द्राक्षाचे अनेक गुणकारी फायदे आहेत जे आपल्याला चकित करतील. कोणते फायदे आहेत, चला तर आपण सुरू करूया. मात्र त्यापूर्वी छोटीशी विनंती की आपण जर अजूनही आमच्या Real Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याने आम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळत असते. मित्रांनो, काळी द्राक्ष खाण्याचा जो पहिला सर्वात मोठा फायदा आहे तो म्हणजे आपलं डायबिटीस आणि ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. याचं कारण म्हणजे या काळ्या द्राक्षांमध्ये रेसवटॉल नावाचा एक पदार्थ असतो की ज्याच्यामुळं आपल्या रक्तामध्ये इन्सुलिनचं प्रमाण वाढतं आणि परिणामी आपल्या शरीराचं डायबिटीसपासून संरक्षण होतं. मित्रांनो, ही काळी द्राक्ष आपल्या शरीरातलं रक्त वाढवायला सुद्धा मदत करतात. ब्लड प्रेशरचा त्रास सुद्धा यांच्यामुळं कंट्रोलमध्ये येतो. मित्रांनो, याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे ब्लॅक ग्रेप्स जी असतात, काळी द्राक्ष ही आपल्या हृदयाच्या स्वास्थ्यासाठी फार महत्त्वाची आहेत. काळ्या द्राक्षांमध्ये सायटोकेमिकल्सचं प्रमाण मोठं आहे आणि ही सायटोकेमिकल्स आपल्या हृदयाचं आरोग्य जपतात. म्हणून ज्यांना हृदयाची काळजी घ्यायची आहे त्यांनी काळी द्राक्ष नक्की खा. मित्रांनो, पुढचा फायदा म्हणजे काळी द्राक्ष खाल्ल्यामुळे आपलं कोलेस्टेरॉल सुद्धा नियंत्रणामध्ये राहतं आणि हार्ट अटॅकचा धोका सुद्धा कमी होतो. काळी द्राक्ष जर आपण खाल्ली तर आपल्या शरीरामध्ये बॅक्टेरिया आणि फंगसला मारण्यासाठी अनेक प्रकारची पोषक द्रव्य निर्माण होतात आणि परिणामी आपलं बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शन पासून आपलं संरक्षण होतं. मित्रांनो, पोलिओ हा जगामध्ये अजून सुद्धा अस्तित्वात असणारा विषाणू आहे आणि त्याच्याविरुद्ध लढण्यासाठी सुद्धा द्राक्ष ही अतिशय चांगली असतात. काळ्या द्राक्षांमुळं आपला अस्थमा सुद्धा बरा व्हायला मदत होते. मित्रांनो, या काळ्या द्राक्षामध्ये शुगर म्हणजे साखरेचं प्रमाण, ऑर्गॅनिक ॲसिड आणि पोलिओस यांचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्यामुळे जर आपला अपचन अपचन आणि पोटाची जळजळ यासारखे जर विकार असतील तर हे विकार सुद्धा याच्यामुळे दूर होतात. मित्रांनो, काळी द्राक्ष ही आपली एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी मदत करतात. त्यामुळे ज्यांना बौद्धिक काम असतं, जे विद्यार्थी दशेमध्ये आहेत त्या लोकांनी काळी द्राक्ष नक्की खावीत. त्यांची एकाग्रता वाढेल, स्मरणशक्ती वाढेल आणि परीक्षेमध्ये त्यांना नक्की यश मिळेल. मित्रांनो, जर आपल्याला मायग्रेन सारखा त्रास असेल, अर्धशिशी, अर्ध डोकं दुखतं, तर या आजारामध्ये सुद्धा या द्राक्षामुळे मोठा फरक पडतो.
मित्रांनो, जर आपण आपलं वजन जर वाढलेलं असेल तर हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा आपण नियमितपणे ही काळी द्राक्ष खायला हवीत, कारण या काळ्या द्राक्षांमुळे मध्ये अँटीऑक्साइडचं प्रमाण जास्त असतं की जे आपल्या शरीरातून विषारी पदार्थ म्हणजेच टॉक्सिन बाहेर काढायला मदत करतं आणि त्यामुळेच आपल्या शरीराचं वजन हे कमी होतं. मित्रांनो, काळ्या द्राक्षाचा अजून एक फायदा, जर तुम्हाला काही दृष्टीदोष असेल, दिसण्यास थोडंसं जर कमी जर असेल तर ही दृष्टी सुधारण्यासाठी सुद्धा ही काळी द्राक्ष फार चांगली आहेत. काळ्या द्राक्षामुळं तुमच्या डोळ्याखाली जर काळी वर्तुळं आली असतील तर ही वर्तुळं सुद्धा कमी होतात, चेहरा ग्लोईंग म्हणजे चमकायला सुद्धा लागतो, म्हणजे सौंदर्यवर्धक अशा प्रकारचं हे फळ आहे. मित्रांनो, तुमच्या त्वचेवर जर सुरकुत्या पडल्या असतील तर या द्राक्षामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते तुमच्या त्वचेवरच्या सुरकुत्या कमी करून त्वचेला सौंदर्य प्रदान करतात. मित्रांनो, या काळ्या द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन ईचं प्रमाण मोठं आहे आणि त्यामुळेच तुम्हाला जर केस गळणे किंवा केस पांढरे होणे यासारख्या समस्या असतील तर या समस्या देखील यामुळे दूर होतात. केसांच्या मुळांपर्यंत रक्त पोहोचवण्याचं काम द्राक्ष करतात आणि त्यामुळेच आपले केस मुलायम बनतात, मजबूत बनतात, केस गळती कमी होते, केस पांढरे होणं कमी होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे इतके सारे फायदे या एका काळ्या द्राक्षामध्ये आहेत. कदाचित तुम्हाला हे इतके सारे फायदे ऐकून आश्चर्य वाटलं असेल, मात्र मित्रांनो आश्चर्यचकित होऊ नका. आजपासून काळ्या द्राक्षाचं सेवन करायला सुरुवात करा. मात्र लक्षात ठेवा, ही द्राक्ष खाताना अति प्रमाणात ते खाऊ नका, अति सर्वत्र वर्जयेत. काळी द्राक्ष अति प्रमाणात खाल्ल्याने नेमके कोणते तोट तोटे होतात ते आपण पाहूया एखाद्या पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्हाला रजा द्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Real Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारचं जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते सुद्धा नक्की दाबा, म्हणजे ज्या ज्यावेळी आम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ पोस्ट करू त्या त्यावेळी ते तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद, thank you.